आई आज इना नाही, कसं वाटतंय तुला?
माझी फोन नाही तर मला कसं तरी वाटतंय आज. खरंच सगळे एकत्र होते.
<laughs> एवढ्या दिवस सगळी जरी लोटांगण घालीत असायची, ह्या टायमाला चपाती बनवायला ती यायची तुझ्या जोडीला ना.
हो हो.
आज तिची कमी आहे चपाती बनवताना.
तुझी कमी आहे पोरीची माझ्या आज.
पोचली पुण्याला पण ती शांत शांत वाटतंय ती गेल्यावरती. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? आणि माझं नाव रिंकू आणि मी स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. सर्दी झाली जास्त, तर काल बहिणीला सोडून खूप उशीर झाला आणि मग हे पण रिटर्न गेले आणि <laughs> ती पण पोचली मुंबईला सकाळी लवकर. जो टायमिंग होता फ्लाईटचा त्याच टायमिंगला फ्लाईट इथून पण गेली आणि तिथं पण अरायवल वेळेवरच झाली, पण इमिग्रेशनला टाईम झाला कारण मुंबई एअरपोर्टला खूप गर्दी असते, इमिग्रेशनचे काउंटर खूप आहेत, पण त्यावेळेस इतके फ्लाईट तिथे अरायवल झालेले असतात ना, रीच झालेले असतात की सगळे लोक भरपूर असतात फॅमिलीबरोबर. तर तिथून ती चार सव्वा चारला लँड झाली होती तिकडे, तिथून मग साडेपाचला ती बाहेर पडली आणि मग त्यांनी ट्रेन पकडले आणि निघाली. पुण्याला पण ती पोचली आणि मग आम्हाला पण उशीर झाला, थोड्याच उशीर झाला उश उठायला आणि गरमी इतकी आहे ना प्रचंड, तर तिला काल सोडायला गेलो तर सगळा घाम सुटला होता पूर्ण, पण त्या कपड्यांनाच लागला होता सगळा घाम, पूर्ण कपडे भिजले होते त्या घामाने. एअरपोर्टला काय नव्हतं वाटत, पण एअरपोर्टच्या बाहेर पडल्यावर ते जाम गरमी, भरपूरच गरमी होते रे बाबा. ते पण सोडून गेले कारण त्यांचे पण एचओमधून सगळे लोक येणार होती, व्हिजिट होती त्यांची, मार्केटिंग व्हिजिट पण होती आणि वेअरहाऊसला पण होती. आणि त्याच्यानंतर आता आईची शॉपिंग चालू आहे. आईला अजून खूप वेळ आहे जायला, अजून महिना आहे तिला जायला. तर इथे आहेत आता ह्या आठवड्यात तर आम्ही निघून जाऊ, कारण दरची शाळा पण चालू होते, त्यासाठी आम्हाला तर निघावंच लागणार, कारण त्याच्या शाळेची सगळी आता प्रिपरेशन करायला लागेल. दोन महिन्याची सुट्टी होती तर दोन महिने कसे कळले पण नाही. दर्शला बरं झालं, आई आजी आलेली म्हणून सगळेजण मजा आली त्याला पण. तर झालं सगळं. दर्शने विरल अजून झोपले, आई उठून जेवणाला लागले, पप्पा पण उठून सकाळी गेले त्यांच्या कामावरती, ड्युटी आहे, निभवावीच लागणार सगळ्यांना. तर चला, आईची पण आता शॉपिंग चालू आहे. माझी बहिणाबाई पण पुण्याला पोचली.
सगळं सुरळीत झालं. लगेज वगैरे मी सांगितलंच होतं, तिचं लगेज थोडा जास्त होता, दीड किलो, पण त्याने केलं ॲडजस्ट. हँड लगेजला पण जास्त तिच्या जीवा एवढा सामान दिलेला. तर तिथं तो जो बोर्डिंगला माणूस होता, तो मुलगा होता, तो विचारतो की हे बॅग कुणी पॅक केलंय? <laughs> तूच केलेस? मिळले ना, आम्ही सगळ्या फॅमिलीने मिळून केलंय. ओके, तर चला आता जेवणाची तयारी. संध्याकाळी बघू, परत पुन्हा जायचं थोडं थोडं शॉपिंगला, कारण आईची शॉपिंग आहे इथून आता संपणार आहे. त्याच्यानंतर ती महिनाभर तिकडेच येणार आहे. देवाची पूजा पण झाली सकाळी. तर आई गेली, मी पण आता चहा गरम करते, कारण आम्ही चहा नाही घेतलाय. चहा घेतल्याशिवाय समजणार पण नाही. काय किती वाजले माहिती आहे? दीड वाजला आता. मग सकाळी उठायला कंटाळा. मला वाटतं दर्शू ह्याच्यावरती बेडवरती उड्या मारतं ना, त्याच्यानंतर बेड ना विरल असं एकदम हे झालाय.
हम्म.
आता पहिली कंबर नाही दुखायची, आता कंबर दुखतं त्याच्यावरती झोपल्याने. दुखतंय ना, पहिली नाही दुखायची, अजिबात नाही धरायची, पण आता हा उड्या मारून तुटला का काय? हो, तुटलायच मला वाटतं
इथला खतरा करून द्या पहिला ह्याच्या आधी.
झटका वेळा बिरा जरा दोघांनी आपण हे करू, उभी करू. हे मॅट प्रत्येकाच्या घरातही असतातच.
खाली बसायला.
आपल्याकडे कशा गावाला चटई असायच्या, आता लोक चटई विसरल्या, कोण देतच नाही चटई बसायला अजिबात.
हम्म हम्म हम्म. गावी सगळे असत बसायला लोक.
हा, पण चटई असायचीच ना इथं, काय पण असलं तरी इथं चटई ह्या असतातच.
मागचं लग्न झालं ना, तेव्हा आम्ही हे हातरायचो, गोधड्या हातरायचो पाहुणाला.
हा हा, म्हणजे तेव्हा चटई नसायच्या किंवा असतील पण त्या टायमाला जास्त लोक खरेदी नसतील, म्हणजे पैसे पण त्या टायमाला बरोबर.
असतात कोणता बसला वाटतो आणि पुन्हा ठेवले ते असं भाताचं.
पाहुणा बसला. हा, मग जेवायला ना गोधडी अंतरायची, मग आपल्या मन्या बिन्याला गोधडी नाही द्यायची की अंतरायला. नाही तर हा, आणि मुस्लिम लोक सगळे ह्याच्यावरच बसून जेवतात. ह्याच्यावरती दुसरा प्लास्टिकचा येतं, जो टेबलवर आपण टेबल मॅट टाकतो ना, प्लास्टिकचा असतं तो, त्याच्यावर अंतरायचा, म्हणजे ह्याच्यावर काय पडणार नाही.
पडत नाही, काय खराब करायला.
तो तो आता मार्केटमध्ये सगळ्यावरती येतं ना, प्लास्टिकचे, प्लास्टिक असतं पूर्ण.
हम्म.
आपल्याला बघ तिकडे आपण हॉटेलला गेलेलो तेव्हा त्यांनी अंतरलेला, म्हणजे काय पडायला पडला तरी त्यात तो फक्त कागद उचलायचा आणि फेकून द्यायचा डस्टबिनमध्ये. हा काय निघाला.
हम्म. तरी शेवटची पिढी पिढी म्हणजे नऊवारी लोक लोक नेसतायत. आता नऊवारी लोक दिसणार पण नाही बघ.
पण तो मला असं वाटतं का गेलेली जी परत असेल ना, सगळा परत येतोय.
परत येतो हा.
जे पॅन्ट बिंटची सगळी जीन्स बिन्सची जी जुना प्रकार होता तो परत परत येतोय. लांब ब्लाऊज पहिली शिवायची, नंतर आता तीच फॅशन आली. आता एवढी क्वचित कोण लोक आता ब्लाऊज शिवतात, आता एवढाच शिवतात सगळ्यांचा.
चोळी वरती एक बटन चोळी बघ गाठ मारायची लोक.
<laughs> तो काय सगळी येईल पद्धत तशी.
मग ती पद्धत भारी आहे ना खरं. पहिली जुनी नाव होती त्या परत रिटर्न आली बघ. रमा, गौरी, बसणे, तानी.
आणि नाही, पहिली लोक नऊवारी नेसायची, नंतर मग गोल साडी आली तर नऊवारी सोडून दिल्यात. पण आता फॅशन होते किंवा काय हो, पण दिसाय पण चांगली दिसतं नऊवारी.
संस्कृती
हो, ते बरोबर आहे. सणावारी तरी नेसू शकतं. हे पोरांच्या आता शाळा चालू झाल्या ना, मग आता दिवसभर आया बिझी असतात हो. मुलं सकाळी शाळेत गेली का एक दिवसाचा रुटीन चालू होता ना, सकाळी शाळा.
तुला रोटी हा करून ठेवतं.
चला,
मला
तुझ्या गालाला काय लागलंय?
काय सांगितलं मगाशी?
कापूस कापूस.
तुला का झीर माझी माझं बोलत आहे नाही ते काय
आई भडकली भडकली.
आणि कसला लोकांनी
तू चहा पिणार आहेस? नाही ना?
कसला काय चला.
चहा तशी आहे ना, नाही तर ठेवायला. पण आज झोपतोय आपण दोघं. आई चपाती लाटायला घेतले, मी दर्शला भरवत होते तोपर्यंत. आज पोकळ्याची भाजी आहे, हिनाबाईची पण फेवरेट आहे. किचनमध्ये आलोय आणि ह्यावेळेस रीना असायची चपाती बनवत आई बरोबर. आई लाटून द्यायची, ती शेकवायची. मी दुसरा काहीतरी असायचा माझा काम, कपडे धुण्याचा. आज ती नाही आहे, कसंच तरी वाटतंय. या टायमाला काल होती, आता गेली. पुण्याला पण पोचली ती दुपारी. आता एक सव्वा एक झालं, दीड वाजला, सॉरी. पप्पा येतील आता जेवायला पावणे दोनला. झालं जेवण पण तयार आहे, फक्त चपाती आई लाटते, मी आता शेकवते. तिच्या विना रिना विना खाली खाली वाटतंय आज सकाळ. आई आज रिना नाही, कसं वाटतंय तुला?
माझी फोन नाही तर मला कसंच तरी वाटतंय आज खरंच.
<laughs> एवढ्या दिवस सगळी जरी लोटांगण घालीत असायची, ह्या टायमाला चपाती बनवायला ती यायची तुझ्या जोडीला ना.
सगळे एकत्र होते. हो हो.
आज तिची कमी आहे चपाती बनवताना.
तुझी कमी आहे पोरीची माझ्या आज.
पोचली पुण्याला पण ती. शांत शांत वाटतंय ती गेल्यावरती पूर्ण. का ह्याच टायमाला ती असायची, आज ह्याच टायमाला नाही.
चपाती करायला सोबत माझ्या.
हा, झालं. भाजी आता बंद करू मी?
कोथिंबीर येतेच माझ्याशी.
तुझी कमी आहे आज.